नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. केवळ 1000ची वाढ करून राज्य शासनाने केले गट प्रवर्तकांचे अपमान. मानधन वाढवा अन्यथा न्यायालयात धाव घेणार, महिला गट प्रवर्तकांनी दिला इशारा. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत असलेल्या आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करताना गट प्रवर्तकांच्या मानधनात केवळ 1000 रुपयांची वाढ करून राज्य शासनाने अपमान केले असल्याचा आरोप करीत मानधनात वाढ करा अन्यथा न्यायालयात दाद मागणार असल्याचे गट प्रवर्तकांनी स्पष्ट केले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात दिनांक 13 मार्च रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. यात आशा स्वयंसेविका यांना देण्यात येणाऱ्या 5000 रुपयांच्या मानधनात आता राज्य शासनाने पुन्हा 5000 रुपयाची वाढ केली आहे. तर गट प्रवर्तक यांना राज्य शासनाच्या निधीतून अदा करण्यात येणाऱ्या दरमहा रुपये 6200 या मानधनात दरमहा एकूण 1000 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. यावर गट प्रवर्तकांनी आक्षेप घेतला आहे. आशा सेविकांचे वरिष्ठ म्हणून गट प्रवर्तकांना कामे करताना गावचे गाव फिरावे लागतो. अशावेळी आशा स्वयंसेविकापेक्षा अधिक मानधन भेटणे गरजेचे असताना केवळ 1000 रुपयाची वाढ करून गट प्रवर्तकांच्या तोंडाला पाने पुसले गेले आहे. राज्य शासनाच्या या निर्णयाने आशा स्वयंसेविकांना दरमहा 10,000 रुपये तर त्यांचे वरिष्ठ असलेले गट प्रवर्तकांना केवळ 7,200 रुपये मानधन मिळणार असल्याने गट प्रवर्तकांना अपमानित झाले असल्याची भावना निर्माण झाली आहे. राज्य शासनाने योग्य निर्णय घ्यावा अन्यथा सदर निर्णयावर न्यायालयात जाऊन स्टे मागावे लागेल असे गट प्रवर्तकांची मागणी आहे. नाव सांगा आणि काय मागणी आहे तुमची?
मी कांचन मेश्राम बोलते. जिल्हा भंडारा, Lakhandur तालुका येथील आशा सुपरवायझर आहे. आणि आम्हाला मागणी हीच आहे की शासनाने आमचं घोर अपमान केला आहे, अपमानास्पद आहे. आमचं सुपरवायझरचं पोस्ट असूनसुद्धा आम्हाला म्हणजे शासनाने आम्हाला 10,000 देण्याचा आश्वासन दिलं होतं, परंतु आज आम्ही आशा सुपरवायझर असून आशांना 5,000 रुपये वाढ दिली आणि आमच्या पदरामध्ये फक्त 1,000 रुपये भीक दिली आहे. आणि हे भीक आम्हाला नकोत, कारण की आम्ही आशा सुपरवायझर असतो. आम्ही प्रत्येक गावाला भेटी देतो, प्रत्येक गावाला भेटी देता देता पूर्ण लाभार्थ्याला भेटी देत असतो आणि जे आशाचं काम आहे ते पर्यवेक्षण करत असतो आणि ते शासनापर्यंत पाठपुरावा करत असतो. त्याचप्रमाणे आम्ही ऑनलाईन पण कामं करत असतो. प्रत्येक PHC आमचा हेडक्वार्टर आहे, PHCला जाऊन आम्ही दौरे करत असतो आणि शासनाने आमची एवढी दिशाभूल केली आहे की आमच्या पदरामध्ये हा 1,000 म्हणजे सुपरवायझर असूनसुद्धा आम्हाला आमच्या पदरामध्ये फक्त 1,000, आम्हाला 1,000 नको, मुळीच नको.
मानधनात वाढ न झाल्यास मग काय करणार पुढे आपण?
मानधनात जर वाढ नाही झाली तर आम्ही डायरेक्ट कोर्टामध्ये याचिका दाखल करू आणि स्टे आणू. आम्ही हेच करणार आहोत गटप्रवर्तक, कारण की सर्व गटप्रवर्तक चिडले आहेत. काम एवढा आम्ही काम करतो ना, आमच्या पदरामध्ये 1000 रुपये भीक, आम्हाला भीक नकोच. आम्ही स्टे आणू, सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, आम्ही कुठपर्यंत पण जाऊ शकतो.